Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर Bharat आणि Pakistan मध्ये युद्धासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे देशभरात मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले आहे. आज महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर हल्ल्याच्या वेळी काय करावे हे दाखवण्यासाठी ही मॉक ड्रिल आयोजित करण्यात आली होती. या मॉक ड्रिलमध्ये याबद्दल माहिती देण्यात आली. या मॉक ड्रिलच्या निमित्ताने माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि राज्यसभा खासदार भागवत कराड यांच्यासह रेल्वे प्रशासन, पोलीस प्रशासन, वैद्यकीय कर्मचारी आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते.
संभाजीनगर शहरमध्ये रेल्वे स्टेशनवरती मॉक ड्रिलचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये हजारोच्या संख्येने नागरिक आले होते. रेल्वेच्या नंतर मॉक ड्रिलचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये बॉम्ब स्फोट सारखा भयानक आवाज झाला. आवाज झाल्यानंतर आकाशामध्ये धूर आणि छर्रे उडलेले पाहिले आणि त्यावेळेस सर्व नागरिकांनी झोपले आणि कान बंद केले, कारण कान फुटू नये आणि त्या बॉम्ब स्फोटचे क्षार अंगाला लागू नये म्हणून ते झोपले. ही प्राथमिक गरज आहे. त्यानंतर आग लागलेली दिसली. या आग लागल्यानंतर अग्निशामक दलाच्या गाड्या बोलवण्यात आल्या आणि ती आग विझवण्यात आली. यामध्ये प्रात्यक्षिक पाहत असताना काही लोक जखमी झाली होती. जखमी लोकांना उचलून अँब्युलन्समध्ये टाकण्यात आलं आणि काही लोकांना जे सिरियस नव्हती, ज्यांना कमी मार लागला होता, त्यांना प्रथम उपचार देण्यात आला. पण हे करत असतानाच दोन अतिरेकी एका झाडाच्या आड लपलेली दिसली. या अतिरेक्यांच्या मुसक्या रेल्वे पोलिसांनी बांधल्या आणि हे रेल्वे पोलिसांनी बांधून ह्या अतिरेक्यांच्या जो त्यांच्या हातात बंदुकी होत्या त्या घेण्यात आल्या आणि त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. हे मॉक ड्रिलचा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला. या माध्यमातून नागरिकांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे, प्रथमोपचार कसा झाला पाहिजे त्यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला.
तुम्ही स्वतः स्वतः उपचार केला सर?
हा, मी डॉक्टर असल्यामुळे, कारण पेशंट भरपूर होते आणि त्यांनी त्यांना त्रास होत होता, म्हणून मी डॉक्टर असल्यामुळे मी स्वतः सुद्धा उपचार केला.
वर गेलं ते वर गेलं.
चेहरा आला पाहिजे खाली. हा पाहिजे पाहिजे.
राम यात घेऊ, यात घेऊ आपल्या बुम मी धरतो तुम्ही.
येस.
एकच या, एकच मिनिट.
सरांच्या हातात खूप बूम आहे.
ओके.
तर काय आता मॉकड्रिल झाली, तुमचा काय रोल होता आणि काय काय केलं ते?
आज आम्हाला तीन वाजता रेल्वे प्रशासकांनी फोन केला की आपल्याकडे साडेतीन ते चारच्या दरम्यान म्हणजे मॉक ड्रिल आहे. तर आम्ही स- सध्या पाऊस थोडा पडल्यामुळे आम्ही घटनास्थळी होतो. काही ठिकाणी संभाजीनगरमध्ये झाडं वगैरे पडले. तिथून आल्यानंतर आम्ही दहा मिनिटात वर्दी वगैरे लावली आणि लगेच इथं हजर झालो. त्यांनी सांगितलं की काही माओवादी आपल्या रेल्वे स्टेशन इथे घुस- घुसलेलं आहे. तरी त्यांनी आतंकवादीची मॉक ड्रिल आणि सर्व दोनशे चौवेचाळीस देशामध्ये आज मोदी साहेबांनी जसं सांगितलं की सगळीकडे मॉक ड्रिल दाखवण्यात येणार आहे, त्या प्रशासनाने आम्ही त्याची काळजी घेतली. त्यानुसार आम्हाला फायर ब्रिगेडवाल्याने, मी उपअग्निशमन अधिकारी श्री विजय राठोड संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनातून आम्ही एक फायर कॉल अटेंड केलेला. इथे इथे जेव्हा मॉक ड्रिल झाल्यानंतर जेव्हा रेस्क्यू होतो आणि त्याच्याने जेव्हा मॉक ड्रिल करण्यात ते जेव्हा जेव्हा इथे आग लागते, आग लागल्यानंतर आपण अग्निशमन दलाची काय कारवाई कशी करण्यात येते ते आम्ही दोन मिनिटांसाठी माझी गाडी अग्निवाहन सोबत आम्ही इथे आलो आणि आम्ही मॉक ड्रिलद्वारे त्यांना प्रत्यक्ष दाखवण्यात आलेलं आहे.
ओके.